मूर्तिजापूर येथील शहर पोलिसांनी आज दोन गोवंशांना जीवदान दिले. टाटा यस क्रमांक MH 11 BL 1397 वाहनातून एक जण दोन गोवंश यांना कत्तलीकरता घेऊन जात असल्याची माहिती हेड कॉन्स्टेबल सुरेश पांडे यांना मिळाली. ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात त्यांनी दर्यापूर नाक्यावर नाकाबंदी केली. दोन गोवंशांना तोंडाला व पायाला आखूड दोरीनं निर्दयतेनं बांधून त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था न करता कत्तलीकरता घेऊन जात असताना रोशनपूर येथील शेख नदीम शेख यासीन वयवर्ष 27 हो आढळला. त्याच्या विरुद्ध 478/25 कलम 5(5) ब, 9(9) अ महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 सुधारणा अधिनियम 2015 सह कलम 11(1) ड प्राण्यास निर्दयतेनं वागवणे कायदा 1960 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींकडून 50,000 रुपये किमतीचे दोन बैल, 3 लाख रुपये किमतीचा वाहन असा 3,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन गोवंशांना चारा पाण्याची व राहण्याची व्यवस्था होण्यासाठी तेथील पुंडलिक बाबा गोरक्षण संस्थेच्या सुपूर्त करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी राबवलेल्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अजित जाधव, हेड कॉन्स्टेबल सुरेश पांडे, नंदकिशोर टिकार, कॉन्स्टेबल सचिन दुबे, गजानन खेडकर यांनी ही कार्यवाही केली.